हाय, कसे आहात सर्व? नमस्कार सर्वांना. तीन दिवस झाले तब्येत काही बरी नाही आणि तब्येत बरं व्हायचं नाव काही घेत नाही आहे. तर आज शॉपमध्ये गेली नाही आणि यांनी मला आज शॉपमध्ये येऊ दिलं नाही. रोशनी, आज तू घरी आराम कर, तू शॉपमध्ये येऊ नको. आणि नेहमीच मला धुळीची ॲलर्जी गळ्यामध्ये होत राहते आणि ॲलर्जी झाली का मला काही नाही काही माझ्या तब्येतीमध्ये थोडं फरक पडून जाते. बॉडी खूप पेन करत होती. तर आज मी पहिले मुलं गेल्यानंतर कामं झाले आणि मस्त झोप घेतली. झोपून उठल्यानंतर इकडे खूप छान असा पाऊस चालू होता आणि पाऊस हा भरपूर दिवसानंतर आलेला होता, तर चांगलं वाटलं पाऊस आल्यामुळे. आणि माझे हे कामं पडलेले होते. माझ्या कुर्त्यांची नेहमीच कटवरून शिलाई जात राहते, तर मला शिलाई करायचं होतं आणि ह्या दोन नवीन कुर्त्यासुद्धा मी घेऊन ठेवली होती, परंतु यांना शिलाई करायला वेळ मिळाला नाही. घरचे कामं झाले का शॉपमध्ये जाते, शॉपमधून आल्यानंतर मुलांचं होते, ट्युशन आहे त्यांचे, त्यांचं होमवर्क आहे, घरी आल्यानंतर मग स्वयंपाकामध्ये लागते, तर वेळ कसं निघून जाते काही समजत नाही. तर या कामाला म्हटलं चला आता मला बरं वाटत आहे, थोडं शिलाई वगैरे करून घ्यावं. पाऊस येत असल्या कारणाने मुलांनी म-, मुलांना घ्यायला जावं लागलं. म्हटलं बसनी येणार नाही, रेनकोट घेऊन गेले नाही, आणि बसला यायला भरपूर वेळ होते. मुलांना स्कूलमध्ये घ्यायला आली, घेऊन आल्यानंतर मुलांचं जेवण वगैरे झालं, मुलं गेला ट्युशनला. बाय सर्वांना.